कुठं ठेवलाय काय नंबर?
पैशाल ताई ओ हाय का?
अयो बरं झालं या, तुमचाच नंबर सापडीत होते.
अहो काय तुम्ही काय एकदम पाऊस यायला झालाय, ती कांदा काढायचं कधी?
हे काय आता निघायचं होतं, तुम्हाला फोन लावूनच निघणार होते मी. पण मी काय म्हणते ऐकलं का?
हा बोल,
मी म्हणलं का जरा आमच्या माणसांची कामवाल्यांची जरा सोय चांगली करत जा ना जरा.
तुमचं काय अडचण काय मला सांगा. तुम्हाला
अडचण म्हणजे तुम्ही पाणी आणता ते वाड्याचं आणता कुडाला आणता काय माहिती. हा जरा जारचं पाणी आणावं. काय लय जारला काय लय लाख रुपये लागतात का? दहा वीस रुपये लागतात बुवा. तुम्ही दहाशे रोजचे किती का उडीत असतात.
अहो बा, आणतो बा पाणी आणतो, अजून काय राहिलं?
अजून काय राहिलं म्हणजे थोडस बाया माणसं जेवायला बिवायला बसले काहीतरी घरचं बिरचं आणीत जावा.
मग ते बी आणतो. म्हणजे आम्ही आमच्या घरी आम्ही फिगर फिल्टरचं पाणी पितोय.
अहो हा, पण आता कसं यांना ह्या लोकांना सवय नाही इकडल्या आमच्या म्हणजे आमच्या सारख्यांना सवय नाही.
आता मजुरांना प्यायच. हम्म
आम्हाला फिल्टरचं पाणी प्यायची सवय लागलेली आहे.
हम्म हा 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 नाही बरोबर आहे.
आम्ही बिसलरीचं पितो. आणि जरा गाडी बिडीची सोय करा, आम्हाला पाय पाय एवढ्या लांब यावं लागत आहे तुडीत तुडीत सारे राहणं.
आता गाडी बी पाठवायची का?
आणि मग
एक काम करू, ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर टेलर नाही काय, टेलर मध्ये येताना तुम्ही
ट्रॅक्टर लय आता आता त्याच्यात कर ट्रॅक्टर कुठं, गाडी कुठं करता?
हो म्हणजे गाडी करायची का आता काय बाबा? ठीक आहे,
तुमच्याकडे गाडी असेल ना, तुमच्याकडे गाडी पण नाही काय?
शेतकरी आहेत आम्ही, आम्ही काय असं लगेच नाही ना हो, आम्हाला बी काहीतरी सगळं बघून करावं लागतं. आज मजुरांनी असं वैताग दिल्यावर काय करायचं सांगा बरं? आज नाही का
आणि अजून एक पाच वाज पाच वाजले नाही कुठं तवर सुट्टी घेणार आम्ही. पाचच्या मोहरा काटच नाही गेला पाहिजे.
जा तुम्ही एवढ्या नियम अटी टाकल्यात जणू काय तुम्ही काय एखादं याला सुद्धा नाही टाकीत माणूस नाही का? एखादं सरकारी नोकरी असल्यावर कार्यक्रम चालला
अहो मग तुम्हाला मी लोक कोण आम्ही चौदा घेतो, तुम्हाला साडेबारातच आम्ही ऐकलोय, आपलं ते साडेतेरातच ऐकलोय तुम्हाला.
नाही. तेवढं चांगलं केलं, तेवढं चांगलं केलं.
आ
पण एक काम करा आता, तुम्हाला दिल्यात त्या इमान इमानदारीने या लवकर, नाही तर जाताना कुणीकडं आणि तिथं आज एक तर आभाळ आलंय मला.
कस काय जाऊ आम्ही? पण तुम्हाला त्या
तुम्ही आता नटून भेटून बसलाय म्हणल्यावर मला वाटतं तुम्ही बाहेर निघलाय कुठतरी,
नाही नाही बाहेर नाही. आता मी कशी टोळीत मेन मी आहे ना, मग त्याच्यामुळे थोडस चांगलं चुंगलं राहिलं ना मग जरा आपली इज्जत जरा जास्त राहते ना.
त्याच्यामुळे तुमच्याकडे आलो. म्हणलं ही बाई आल्याशिवाय बाकीचे काही येणार नाही.
हा नाही यायला येतो आम्ही, पण तेवढं माहिती आट मान्य करा ती पाण्याची आणि जाय यायची सोय करा तेवढी.
हा नाही आता शेतकरी ना, शेतकरी नाही राहिला, तोच मजूर झालाय आणि मजूर मालक झालेत. तर ठीक आहे, हा मग काय आता तुमचं त्याचा त्याला त्याच्या मागच पळावं लागतंय ना, आहे का नाही?
कस काय मालक झाले
काम त्याचं सोडून त्याच्या मागे पळावं लागतं.
आता तुम्हाला कामाची गरज आहे म्हणल्या मग तुम्हाला पळावंच लागणार आहे ना.
नाही ठीक आहे, मी पाणी आणतो आणि गाडी पाठवून देतो, पण पटकून यायचं.
हा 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 तुम्ही गाडी पाठवून द्या, लगेच येतो आम्ही.
आणि आप हा मी मी जातो, तुम्ही बघा या लवकर.
हा हा मी माझी टोळी घेऊन लगेच येते मागून.
हो पाणी ती घेऊन चाललोय सगळं,
हा ती गाडी पाठवून द्या ना, लगेच येते घेऊन माणसं.
जातो मग मी.
हा हा
अ, वहिनी, अ वहिनी, अहो चला ना.
काय हो?
काय झालं?
हे असं झालंय बरं का, आमचा जीव तुमच्यापासून, तुमचा जीव कुत्र्यापासून, अशी गंमत झाली.
हा आता काय झालं?
मग आता मला दोन दिवसापासून थापा मारून मारून मला म्हणली येते कांदे लावायला. मी बाईला ती बायकोला म्हणलं ती येते आपल्याकडं. बायको म्हणली तुमचं आणि तिचं काय आहे? अरे मामा तिचं काय नाही, पण म्हणलं येते लावायला, पण तू चल ना. ती काय आता ती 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 बाकीच्या बाया आल्या पाहिजे. आता मध्येच नंबर लावलाय मी.
बरं जाऊ दे, मी येते ना, मी कुठं नाही म्हणले.
आपण बाया आल्या पाहिजे ना.
बायांचं का बघू आता.
आता ते पांड्या भेटला तर वाटात, ते मला म्हणला माझ्याकडे यायच्यात आज बाया, म्हणून मी काय काय आलो.
हा बघू आता काय ते, बायांना विचारते ना.
काय ते नाही, तू बाया घेऊन चल माय वावरात पहिली माय लावून घे, मग ते बाकीचं बघू नंतर.
आता मी आत्ता सांगितलं, पांडाने आधीच सांगितलेलं होतं.
अरे ते आधी नाही पण मग मग आता ये थोडंफार प्रेम प्रेम आहे का नाही याला कुठं उपयोगाचं आहे?
नाही प्रेम तर आहेच.
आईला म्हणजे आम्ही तुमच्या जीवा करता काही करावं आणि तुम्ही लगेच आम्हाला दान कटवून द्यावं, हे बरं आहे.
बर तुम्ही म्हणता का तुमच्याकडे आधी?
मग
ठीक आहे बघते मी. आता बायांना पण विचारावं लागतंय
विचारूच नको बायांना, ती गँगच फोडून टाकते. काय नाद लागली ते बायाच्या, ती गँग म्हण तू हिसाब तिच्याकड, आणि मग काय उपयोगाचं आहे?
तिच्याकडं. हा तेच. हा ना, मुकदमीन मीच आहे बायांची.
मग त्यापेक्षा बाया तू जी जिकडे म्हणशील तिकडे येतात ना. बरं त्याने त्याने किती दिलेत?
हा तेवढं आहे.
साडेबारा दिलेत ना. हा मी साडे चौदा देतो, दीड हजार वरले तुला देतो ना, काय अडचण आहे?
हा तसं म्हणतोय. बरं ठीक आहे आणते मी.
तसे तू मग तशी कायमच लुटी ती मला, तर काय दीड हजार नाही व्हायचं.
काय कधी लुटलं मी तुम्हाला असं काही बोलत?
हा बरं मी काय म्हणतो, हम्म, तू बाया घेऊन आज माझ्याकडे चल, त्या पांड्याकडे नको जाऊ.
बरं येते ना तुमच्याकडं.
तू तिला सांग, जाऊन सांग ती बाया लई काय नाही करीत ना,
माहिती ती कशी ती नाही काय करीत, जाते मी बघते मी.
त्याच्यामुळे काय आलं पण माझ्याकडे आली पाहिजे आज, नाही मी परत येणार तो पासून मी परत येणार नाही तुझ्या.
अहो मी नाही, तुम्हाला काय एवढं कळत नाही का? मी तुमच्याकडे नाही येणार मग काय कुठं जाणार आहे?
हा माझ्याकडे माझ्याकडेच बाया घेऊन आली पाहिजे आज, काय आलं.
हा त्या पांड्याकडे काय उद्या जाता येईल त्याच्याकडे.
हा पांड्याला पण पांड्याला रुबाबशीचा गाड्या ना याला ते पिकअप, त्याला पिकअप भाड्याला लावतो आणि अं, त्याला काय जीआरचं पाणी सांगितलंय आणि काय लय बघ बघ करीत चालला होता रस्त्यानी.
नाही आणीत तो, मी सांगते त्याला.
मी म्हणलं, याला यायला लागलं काय करा नेमकी.
येडच लागलंय त्याला, ते काही लई धोरणात आहे का?
वैशील जाऊन सांग तिला म्हणून, नाही तर मग गँगच फोडून टाक तिला, जाऊन मरू दे.
हा मग काय तर तिच्या कुठं नादी लागतात मी काय.
मी तुम्हाला काय पन्नास एकर कांदे लावायला देतो.
ठीक आहे चालतंय.
काय अडचण आहे तुम्हाला?
नाही काहीच नाही.
अरे तू बास बसून राहील तरी तिकडे पैसे कमायला चान्स देईन मी तुला, फक्त काय बाया घेऊन ये आणि दाराचे हा चल मग आटप, तिला जाऊन सांग, मी जातो पुढे, लवकर ये.
बाया मग असं पण बाया घेऊनच जाते ना. येते बाया घेऊन.
चल.
जेवले का तुम्ही?
हा जेवलोय मी.
बर जाते मी, आवरते आणि येते लगेच.
तर बाई मला निघावं लाग.
काय वैशू काय करते?
ऐ चल लवकर आवरा, निघा, गाडी यायची.
कुठं कुठं
जायचं ना आपल्याला कांदा काढायला, तुला माहित नाही काय?
कोण कोणाच्याच जायचंय?
पांडाची दा
पांडाच्या इथं आज नाही जायचं.
आज नाही जायचं बंगली काय?
नाही उद्या जायचं पांडाच्या इथं. नाना नानाच्या इथं जायचंय.
चल नानाची काय खाऊ बिंडे काय
खाऊपेट नाहीये, नानाचे घेतलेत मी आधीच.
काय येडी काय साडे तेरा घेतलेत मी याच्याकडून.
हा मग घेऊ दे ना, मग उद्या लावू ना त्याचे.
अगे बावड झाली काय, तो गाडी आणायला गेलाय, त्याला जारचं पाणी ना मुकदम सगळं सांगितलंय.
नाही तू शांत बस, तुला माहिती का तू मुकदमी नाही का? मी आहे, मी आहे.
तू मुकादम असू दे तिकडं, पण मा- मी बोली केली ना इकडं.
नाही मला नाही जमत ते. मग उद्या पांड उद्या पांडाचे लावू, आज नानाचे लावायचे.
पैसे घेताना गोड लागले. मला माहिती माहिती मग शब्द दिलाय जावं लागल.
मग तू राहा घरी, नाही तर तुझा पांडाचे, मी चालले बाया घेऊन नानाचे इथं.
येडी बिडी झाली काय का?
मग तुला सांगते ना मी, तुला कळतंय का काही?
काय करायचंय मला?
सांगितलं ऐक.
काय काय संबंध आहे पण तुझा? येडी का बाहेर येऊ दे ना माझ्या संग.
नाही येणार बाया, मी सगळ्या बायांना सांगितलं नानाची इथं आज जायचंय.
बाई काय म्हणा आता हिला, मला काय डोकंच चाला ना. तू आता आहे ना नेमकी ना मुक्कादमी नसती ना तर मी तुला आहे ना आज जिपरे धरून पिपरी केली असती.
ए शांत बस तू, तुझं दरवेळेस तसले बोलणं ऐकून मैत्रिणी म्हण मैत्रिणी म्हणून ऐकून घेते म्हणून काही पण तुला सांगितलं ना.
बावड बिवड झाली काय? शांत बस काय करते? शांत बस, प्रत्येक वेळेस शांत शांत बसायला मोकळी नाही मी. मैत्रीण आहे म्हणून तू असं दुसरीकडे व्यवहार करत असते की येडी बिडी काय काय
एक मिनिट, पांडाचं काही एक दिवसाने काय होणार आहे का?
काय होणार आहे म्हणजे?
मग
म्हणजे मी त्याला जार न्यायला लावलेत, परत ते गाडी आणायला लावली.
हा लावू दे,
येडी बिडी का काय? एखाद्याला एवढा खर्च करायला लागत असेल काय?
काय नाही ते असं पण डोक्यात येड आहे, पांगळ आहे डोक्यात जरा.
अगं काय बोलती?
माहिती मला तो कुठं नाही जात, उद्या जाता येईल त्याच्याकडं.
नाना नाही असं काय तुला गंगच गिरा दिला काय? नाना तिला ओढ्याचं पाणी असं प्यायला याला मी जार सांगितलेत.
अगं नाही का बाई, नानाची तर जार आहेत आज.
कुठं नाही जार बीर आपला, चल इकडे पांडाची इकडे येड्या नको करू.
आहे म्हणलं ना, नाही नानाची इथं जायचंय मला आज.
बावड झाली
ए काय नो, काय बरं झालं सापडला बा. काय कौंडळ लागली तुमची?
काय नाही, तिकडे पांडाच्या इकडे जायचंय आम्हाला, रानात चाललंय. बोला ना.
नाही नानाच्या इकडे जायचंय, पांडाच्या इकडे नाही आज, पांडाच्या इकडे उद्या जायचंय.
नाही नाही पांडाच्या इकडे जायचंय.
म्हणजे तुमचं कामाला जाण्या वाचून चाललंय का?
आ
माझं आहे ना कांदा आहे ना अं, काटून पडल्यात, बाजार वाढल्यात. तुमचं दोघींचं पण राहून द्या. रोज कस चालू आहे आता?
रोज आहे तीनशे साडेतीनशे.
तीनशे रुपये.
उगत्यात तुम्हाला समजा चारशे पडत असेल ना, मी साडेचारशे रुपये रोज देतो,
नाही उगतात मग नानाच्या इथं आम्हाला सहाशे रुपये पडतोय.
पाचशे रुपये रोज देतो. तुम्हाला काम किती करावं लागतं मग सकाळ जेवण आणि दुपारचं आहे ना, थंड आहे ना, तुम्हाला शिंदे मामाची कुल्फी आणतो बाबा. आणि जेवायला जेवायच्या टायमात पण तुम्हाला आहे ना काय लागेल ना तुम्हाला, तुमचं जे आवडीचं असेल ते आणून देतो. तेव्हा गाडी आपली स्कॉर्पिओ घेऊन आलेलो आहे, स्कॉर्पिओ मध्ये वासायचं आणि तेवढं मग आजच्याच दिवस बाबा कांदा भरून द्या. ती जाऊ दे दोघींची भांडणं.
करायचं आता ते तूच ठरव आता, तू मुकादम आहे का मी मुकादम आहे?
पाचशे रुपये देतो बुवा.
बघ तू पाचशे रुपये चांगले ना, नाना चारशे देत होता आणि आपण तीनशे देत होता.
नडी वडील सांगत जा बुवा, काय लागलं देत जाईन मी अजून.
जाऊ दे ना,
आणि मग तुला काय
अहो, शेतकरी
जाऊ दे ना, इकडं जाऊ ना, जाऊ दे तिकडं ना.
किती दिवसाचं आहे? किती दिवसाचं आहे?
अरे आजच्या दिवस चला बाबा.
आजच्या दिवस आहे पण आहे ना, नको का?
येडी विडी काय? पांड्याचं घेतलंय आपण, पांड्याकडे
ए
नाही मला नानाकडे जायचंय मग.
जावं लागल. नाही नाही आम- मला पांड्याकडे जायचंय. पांड्या
बायांनो चला तुम्ही अजून पन्नास रुपये वाढून देतो.
नाही नाही नको नको नको.
नाही नको.
पा ते माहिती का त्या बिचाराला मी एवढा खर्च करायला लावलाय, ते मला वाहनाने सडकीन माझ तोंड आता.
ए गप्पे बाई, मला नानाकडे जायचंय.
ए बाया येड्यावानी करू नका.
ए तुला जायचंय पांडाकडे,
बदल करू नको.
तुम्ही चला ना राव, तुला का
हे काय निघायचं, हे काय
ए
चला
लगेच आले.
ती माझ्या घेतात, माझ्या घेतात काय?
काय चकारलं काय हे सरपंच गावातलं याला आहे ना.
अरे बाबा कांद्याला बाजार वाढल्यात, माझं कांदा भरून घ्यायचं.
अरे कांद्याला बाजार नाही, तो डोकं खराब झाले तो.
परवा दिवशी म्हणलो होतो मी हिला,
कांद्याला बाजार वाढला, माझं कांदा काय करायचंय, माझं कांदा
मी हिला परवा दिवशी म्हणलो होतो,
ऐक,
अरे
विचार ना तिला.
आज आहे ना नानाचे लावायचे,
नाही नाही आज तुमचीच लावायची.
जमणार नाही. हा बरोबर आहे.
नानाकडे जाणार आहे आम्ही.
ए यांची काढणी आहे, ते लावायचंय, लावून कोण नाही कमरा जातात मरणामध्ये, त्या लावायला काढायला सोपं आहे, उगं बसून आपलं मस्त काढायचं.
माझं वातावरण मी सगळ्यात आधी सांगितलेलं आहे, मला काय माहित नाही.
मग
हा मला काय सांगायचं तू आहे का माझी काय
अय तू काय आहे का ताकद माझी एवढी पैसे? सहाशे रुपये रोज देतो, चल मी आणला सहाशे रुपये रोज.
काय पैसे वाढवले का यांनी?
हा सहाशे रुपये रोज.
बरं जाऊ दे, एक काम कर, गँग फुटली आजपासून.
गँग फुटली म्हणजे
हा
सहाशे नाही, एका
फुटली.
येडी बिडी झाली काय का?
एका काम करा.
मला नाही जमत, मी सांगितलं ना तुला, तुला राहायचंय का माझ्या गँगेत?
हा आपलं आपलं नीट ठरलं
अय तुम्हाला येणार आहे का नाही तर
राहायचं का?
मग तू धमक्या बिमक्या देते काय लोकांच्या समोर
मला परत बाया
धमक्या नाही देत.
मला?
आज नानाकडे जायचं म्हणजे जायचं.
आहे. ते नाना किती देतोय सांगा, काय करायचंय म्हणजे
काय करायचं तुला?
चारशे रुपये देतो मी.
चारशे देतोय. अरे चारशे रुपये काय घेताय तुम्ही?
तुझ्याकडे उद्या येणार आहे ना?
तुम्हाला मी आठशे रुपये पर डे देतो, चला.
अरे नको, पण मला नानाकडेच जायचंय.
नको नको काय नको, तुम्ही ऐकत जा.
येडी बिडी झाली काय?
ना ना काय देतोय असं तुम्हाला?
आठशे
मी सहाशे रुपये रोज देतोय रे पाच.
हे आठशे देतोय ना.
सहाशे कुठं पंगे वाजित आहे, आठशे रुपये.
बरं जाऊ दे, गँगच फुटली, चालले मी माझ्या बाया घेऊन नानाकडे.
ए कस काय जाशील? मी बी बघते ना तू.
हा बघशील ना तू काय करणार आहे तू?
आ गँग फुटली, गँग काय करते का?
साऱ्या बाया मी गोळा केलेल्या आहेत.
ऐका तुमच्या बाया ऐकते ना तुमचं.
हा माझं ऐकत येतात मग.
तुझा तुझा हा
ए, तिकडे हजार रुपये रोज.
हजार रुपये रोज?
हा जेवाया डाब्यावरल्या भाज्या रोट्या,
हे कुठून मध्येच हजार रुपये रोज?
आपलं डोकं
दुपारच्याला कोणाला उपास असली तर केळाची वेपर्स, तुम्हाला काय कुरकुरे बिरकुरे सगळं
तू काय
तो वावर
सगळं देणार आहे.
भंगारवाल्यावानी सांगतो काय तू?
इकून देतो काय पैसे आणला फार
लाल.
कांदे पडल्यात का महिना झाला कुणीच याय नाही, मग काय करावं आता?
काय का आम्ही आहे नाही
ए आज आहे ना नानाच आहे, उद्या ह्याच आहे, मग
अरे नाना काय करतोय?
नाना काय देणार आहे तुम्हाला?
ह्यांच्याकडे जाणार मग त्याच्याकडे. नाना काही नका का ना, पण मला नानाकडे जायचंय.
मला एक सांगा,
नाना पाहिजे त्या वाड्यात पाणी, विहिरीचं बोरचं पाणी, तुम्हाला बिसलरीची बाटली डायरेक्ट.
असू दे, पण मला नानाकडे जायचंय.
बावटा न करू लागा.
आम्हाला ना आज पांड्याचं काढायचंय, उद्या त्या ते नानाचं बघू.
नाही, गँगच फुटली आज आमची.
म्हणजे आभाळ आलंय पाऊस
जा काढ तू पांडाकडेच जा तू.
आज यायचं असलं चला तुम्हाला अजून पैसे वाढून देऊ.
तू काय येडबीड झाली का?
जमणार नाही.
का
नाही,
होय
काय पाणी गँग फुटली, गँग फुटली, धमकी देते मला नुसती.
मला नानाकडे जायचंय.
तुझा तू बाया येतो मग
निसार चला राव, काय
हा चला नाना, यायचंय ना.
अहो, नाना काय तुम्ही माझ्याच घोळ घातला हवा काय?
हो नाना तुमचं काय कधी?
तुला तर मा कायमच ठीक आहे राव, कायमच.
ठीक आहे काय ठीक आहे.
मग
पहिले या माणसाने आधीच आपल्या आम्हाला पैसे पाणी देऊन ठेवले, आज तुम्ही मध्ये तेल घालायला आले.
बे कांड्या काय रे मग डोकं खातो घेणं
हो नाना तुमचं उचित बोला.
बोंबलं नका. पंधरा दिवस आधी पैसे दिलेत, लाज वाटते का तुम्हाला?
पंधरा दिवस म्हणजे मी तुझ्या संग बोलत नाही, तू तुपला तिकडे झक मार.
पंधरा दिवस आधी पैसे दिलं कोणाचं?
हा
आणि मग तुम्ही काय आला इथं?
तो कोण मा मला ती ती बाया
हा हे बाया घेऊन जा तुम्ही.
मी गेल्या महिन्यात यांना इशारा दिलेला आहे.
बाया घेऊन जा, घेऊन मग बाया चल ना.
ही बाय घेऊन जा,
चला चला आपलं.
हा आम्ही जातो बाया घेऊन.
चला नाही एवढीच येणार आहे, कोण नाही येणार.
एवढी
हा
नाही येणार. हा
तिच्या
गँग मध्ये.
गँग माझी माझी
गँग मध्ये कोणच नाहीये, कोणच नाही.
थांबा
मी गँग मी
गँग आहे.
तुम्ही, मी ना यांच्या बाकीच्या बायांक जातो, ती गँग फोडतो.
गोळा केली.
जा
हजार
हा तो तो
जा, तुला
रुपये रोज.
तुला तेच जमलं.
काही करायचंय ते कर, बाया माझ्या तर
चला
अरे बाबा कोण नाही येत, मी सगळं करून बसलोय.
जाणारच नाही.
फोन पे नंबर सांगा चला.
अरे मग काय ना काय फेकून द्यायचं ना.
ए,
काय येडे बिडे झाले काय?
काय ना ना माझं का काय आम्ही
ए तुला निवडून यायचं का पुढचे?
अरे तुम्ही एक मिनिट ऐका पांडा, तू हे कांदे काढायचे बरोबर.
हा तुझं कांदा झालं
काय बाबा
अरे तू हे कांदे काढायचे बरोबर आहे.
मग
अरे बाबा याचे भरायचे तुमचे काढ. अरे माही लागवडच पडली अजून, काय पाणी
हा
लागवडीच नाना पाऊस यायला झाला राव.
संपलं लावायचे.
अहो कंबरला कंबर ढिला पडतंय. तुमचे चारशे रुपयासाठी कोणी
लावायचं राहिलं
चारशे रुपये कायचे?
आलं मोकळे?
द्या.
ही चारशे म्हणली मला.
अहो मी तेरा हजार रुपये एकर म्हणलोय मी.
हा, तेरा अरे मोठा दानशूर पडला.
हा येत आहे ना म्हणजे
हा तेरा.
ए मला काय वाटत रे?
रोख पैसे देतो बाबा.
अरे का पेटवायची काय? इथं पाऊस आले होते, कांदा भिजले होत्या, पाणी गेले होत्या पाथीमध्ये, अरे वाटलं झालं ना.
हा मग माझ्या घेऊन दे,
मग तुम्ही बधिरवाणी करतात
हा, काय
माझ्या घेऊन दे बाबा.
लागवडीच्या ए आणि काय काय विषय
लागवडी बिगवडी नाही.
मी बाया केल्यात गोळ्या, आपण जाऊ.
केलं ना?
हा
हा मग चल
बाया येत
कोणत्या एक बाया येत
बरं जाऊ द्या,
असतात का पहिले?
नाही जा.
मी जाते पुढं, या तुमचं
हो नानाला का मला कधी बाथरूम
हा तुझं
हे मिटून चालले मी.
द्यायला का महिना झाले.
येत नसते त्या बाया, बाया येत नसत्यात,
ए तुझ्याकडे आमचं चाललं इथे.
येतो तू
बायाच येत नसत्यात पहिले बघा.
हा मग तुम्ही रानात जा, हा रानात जा,
बरं दिसेल तू बाया करून दाखव. लाव बायांना फोन,
हा
हा रानात जा.
बायांना फोन लाव, लाव तिला त्या संगीता बाईला फोन लाव, मीराबाईला फोन लाव, लाव
या सरपंचाला द्वारा नाही गावात ग्रामसभेत बायाला झक मारून बोलव की तिथं एकदा एक एक रेट ठरवाय सांग.
कांदा लावाया
तू बोलून बघ,
हा
खुरपाया
विचारून बघ.
हॅलो,
मग या असं गावात
थांबा ना आता फोन लाव.
कुठं आहे का संगे?
तुम्ही वाढवा येऊ.
घरी आहे मी, बोल ना.
तुम्ही आता नाही वाढवलं.
हा म्हणलं पटकन आपल्याला जायचंय पांडाची इथं.
नाही नाही, मी निशा सोबत चालले,
हा बरं थांबा थांबा थांबा
काय म्हणले?
निशा सोबत चालले.
बर बर जा तू आज निशा सोबत जा, मग मी बघते काय असेल ते.
हा
हा
लाव मीराबाईला फोन लाव.
मी ना तिकडून तिकडून
हा जा तुम्ही लावा पुढून.
अ, थांबा तुम्ही थांबा तुम्ही
तुमचं काय बघतो,
मी जातो ना मा बेकार केला का
पुढच्या
तुमचे चार बाया मी आठ बाया घेऊन येतो तुमचं
तुझा मा.
अरे काय लाज वाटू द्या
बघा.
हॅलो
गावाचं जरा नीट करा.
हॅलो,
मीराबाई कुठे आहे का?
अगं निशाकडे चालले होते, बोल ना.
निशाकडे चालली?
हा
आपल्या इकडे जायचं पांडाच्या इकडं.
नाही नाही, मी चालले निशा सोबत नानाच्या इकडं.
यांना काय बांध बांधाळल्या काय बाया?
लय बेकार माणूस आहे राव तुम्ही.
अहो तुमचा जाळ झाला तुमचा, तुम्ही निशा जिथं नाही तिथं तेल घालायला कशी येतात.
ओ नाना चला करा गाडी गोळा,
कांदे लाव.
मला काय गरज नाही तुमचे कांदे लावायला,
बाया झाल्या जमा, गाडी घ्या चला.
अरे दिवस हा चल जाळ होऊन तू,
काय गरज नाही मला. हा जा
ए यायचं तुला
काही गरज नाही तो चारशे नाही दोनशे फट
ए जा निघ, चल चला निघा.
नाना, चला.
पांड्या तू बस चोळीत, तुला काहीच
काय
आ, नाही नाही
नाही बया नाही काहीच नाही.
कांदे चोळीत पाला काढीत त्या
माझं दोन दिवसांनी नीट होईल
काय
कांद्याचा. चला नाना.
पण मा तुमचा बी ऊस जायचा आहे माझ्या वावरातून. कसा पाणी सोडतो.
हा काय काय त्या टायमाला बघा तुम्ही नवीन कायदा निघाला बावनकुळेने काय सांगितलं माहिती तुला?
हा पाणी अरे कायदा द्या पेटून तिकडं कायदा म्हणजे मग आमचं इथं नाही कायदा चालत.
कायदा भेटून दे म्हणजे मी मग मी तू मी तुला म्हणलो होतो तिला नेऊ नको. आता मी जी बाया बनवली ती चाललो घेऊन.
नाही नाही कायदा तिथं कळतो. मग इथं माझं चाललंय, इथं नाही कायदा.
अरे मग तुझा घेऊन येला.
जातो ना मग मग पण मग तुमचा ऊस कसा निघन?
हा एकटंच घेऊन जा पिकअप मध्ये, एकटंच घेऊन जा. लय कामावाली दरवेळेस कामाला सांगू गरज
तुमचा ऊस कसा?
तुम्ही निघता का?
नाही आम्हाला, आम्ही काय तुमसारखे छप्पन वाट लावू, गरज नाही आम्हाला काम करायची कोणाची इथं, आम्ही बघू.
निघता का आता? निघता का? लय झालं तुमचं, चला.
असा तर होता तू गँग फोडली तेव्हाच राहिलो.
हा तुमच्या मनातच ते होत.
ए मला काय बाया भेटा ना, मा वावर इकून टाकायची घेत असला तर बाबा
याला एक पांड्याला.
हा, मला वावर का माझं कांदा काढायचं पडलं तर वावर सरपंचार काय द्वार
घे घे बाबा वावरच घे. काय शेती करावं का नाही का बाय मा घे वावर बाबा घे
तुम्ही तुमच्या घरी जाऊन भांडण करा. निघा निघा निघा.
तुम्ही ना आता किती दिले तुम्हाला म्या?
घे.
तुम्हाला किती पैसे दिले ते?
अहो मला कुठं दिलते, त्या निशीला दिलते.
किती दिले ते पैसे तुम्हाला?
मुकादम ती आहे का मी आहे?
काय लाज वाटते का? मग अशी म्हणले मी तर मी
अय बाई तुला मी मागच्या पंधरा दिवसापूर्वी म्हणून नव्हतो काय माझे कांदा पाठायचे
माझे पैसे टाका.
मला ना कोणाचं कांदा नाही खायचं, कोणाचं काय नाही काय घेणं.
काय लागा
निघा.
मला आहे ना आता तुम्हाला मी साडेबारा हजार रुपये दिले काय, आता मला चौदा हजार रुपये द्यायचे, कळलं का?
निघा आता तुम्हाला मानायला लागले.
माझं पेट्रोल माझं ती सगळं खर्च गेला वायाला. इथं पन्नास वेळा येडा घालायचं तुमच्या दारात.
हा निघा बघू,
मग शेतकऱ्याचं काय गा गाढवा जमा करता काय शेतकरी?
गाड होत जमाय. निघा
हा
शेतकरी ना चोर झालाय आता, निघा निघा म्हणते जाऊन दे
निघा निघा,
मांड घेऊन
बापा बाय.
चला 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 चला.
अं, तुमच्या पाया पैसे पाठवून द्या.
कुशाल बाई या निशीने मला फसवलंय नालायकने.
अय वैशाली ऐक ना, बाळा करू चल कांदे लावायला.
खूप झालं. काय झालं आता?
पाच सातशे कुठं बुडी तिथे पांड्याच्या कुठं नादी लागती. आणि एक गोष्ट ध्यानात धर, हे ना आपला शेतकरी आम्हीच वाढवले तुम्हाला पैसे, तुला मला कुठं माही कांदे नाही काहीच नाही माहिती का तुला. लागवड मी पिल्लू काढून देतो लय सरपंच बारा घंट्याचा, त्याच्यावर ते पांडा बारा घंट्याचा लय उचा ठाशी गावात, माये काहीच नाही.
आणि मग तुम्ही कसं काय म्हणले? आणि मग तुमचं कोणतं काम आहे? मग?
आता पांड्याला फोन लावतो तुम्ही, तू ग बस, निशाला सांगितलंय मी काय सांगायचं.
हं.
अरे हॅलो पांडा कुठे आहे?
हा, बोल दुश्मना बोल.
अरे काय दुश्मना बोल ना, कुठे आहे सांगतोच आहे.
आहे जम वड्याला आहे.
अरे बाया तुझ्याकडेच यायच्यात, माझ्याकडे नाही काही. पण बायांचं कसं झालंय माहिती का, बाया मागायच्यात सातशे रुपये रोज
अरे मी द्यायला तयार आहे ना का माझं काम देतो ना मी पैसे, कुठं नाही म्हणलोय.
देतो, सातशे रुपये रोज त्यांना. हा मग जा घेऊन बाया तो.
आता यायला मग आता काय सांगू आता इतक्या वेळ तुम्ही जा येऊन किडा घातला.
नाही ना आता माव कॅन्सल केलंय, तुला घेऊन जा म्हणून.
बरं झालं बाबा नाना, बरं झालं पाव देव पावला मला, जाऊ दे.
ही गाडी गाडी घेऊन ये म्हणा, गाडी घेऊन ये,
आहे का नाही?
हा
गाडी घेऊन ये म्हणा.
चालतंय चालतंय, ठेवू का मग?
द्या पाठवून. हम्म
तुम्ही असं का केलं पण?
दोन मिनिट थांब. सरपंच कुठे आहे?
हा बोला की नाना. हाय इथं.
एक एक काम कर, आठशे रुपये रोज देत असलं तर बाया तुला देतो आज
नाना ते रोजच काही करू, पाऊस यायला लागलाय, संध्याकाळी खर्च करतो म्हणून तेवढा शंभर टक्के म्हणे काय प्यायची तेवढी प्या.
नक्की. ये गाडी घेऊन, ये गाडी घेऊन,
आणि ते बायाला शंभर पन्नास जरा कमी करा.
ये गाडी घेऊन, गाडी घेऊन. अरे नाही रे, आठशे रुपये रोज आहे तुला.
आता पाण्याची काय नाद लागतात ते कळले का?
तू इथं तू इथं घेऊन ये, परत त्याला हाकून लाव.
पाच चहा तुम्हाला
तुला काय करा, तू बाया तर घेऊन जा.
म्हणून तेवढा खर्च करतो, तुम्ही काळजी ना करू.
हा चालतंय, ये तू ये पटक्यात, लगेच ये, लगेच ये, टाइम नको लावू, लगेच ये.
मला बाया द्याकडे येतो येतो लगेच येतो. तुम्ही तिथंच ना?
हा अय निशा इकडे ऐका ना,
आला.
काय हो नाना?
बोला.
तुमचे पैसे वाढवले आता, तुला काही नव्हतं.
हा
तुम्हाला चारशे रुपये पाचशे रुपये रोज देते, हे बाडखो माय गावात टिकल करते. एका एक आठशेला तर सातशेला तयार झालं आणि एक आठशेला तयार झालं रोजंदारीला.
हा ना,
आता वरले दोनशे मला देत जा, खर्चा पाण्याला शंभर एक शंभर एक.
हा
ऐका
ठीक आहे ना.
चालतंय. हा हा
मी गँग म्हणून होतो ना आता, ऐका नाही
हा
चालतंय. हा
तुमचा पण पैशाची हमी, पैसे बुडवणार नाही कोणी.
हा
आला पांड्या, पांड्या आला, पांड्या पांड्या आला,
मी तुला तेच सांगत होते, ऐकत नाही माझं.
पांडा ये ना, येते ना तुझ्याकडे बरं का.
चला
मा काय नाही.
येते ना म्हणजे चला लगेच.
हा चला ना, ते काय नाही लगेच निघायचं आता.
हा
मा काय काम राहिले, मी जातो ना आता.
तुम्ही इथं
नाही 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 तुमचंच का, तुम्ही थांबा.
अरे सरपंच सर थांबलो होतो
त्याला कशाला उराबा साहेब बोलाव आईला मी पार हेलपाट घालून मरायला लागलो पार, त्याला बोलावलं पार.
उरा, त्याला नाही बोलावलं म्या, तीच मला फोन करते. वावर इकले बरे पांडा आपल्यासारखे, काय ठेवून उपयोगाचे या बायांची नादी लागून नाही ते.
चला ना ती जाऊ दे सरपंच, चला.
बरं चला ना आपण
अरे ती यायच्या आधी चला तुम्ही.
हो ना ना गाडी आणली आपली.
गाडी.
आला का?
हा ते तुमच्या बाया तुमच्या रानात सोडायची म्हणले
तू आहे का माया मागे लागली.
आता रोजंदारी तुम्ही तुमचं बघा बरं, मा काम संपलंय.
बाया.
म्या म्या
हो आता काय रोज ठरलं ना आता मागाशी तुम्ही म्हणलं ना सातशे रुपयात मग आहे तयार.
तो काय ठर सातशे रुपये आता ह्यो त्या बायांना म्हणतोय आठशे देतो, काय करायचं आता सांगा तुम्ही.
आठशे देतो देतो आठशे पैसे
आलं
माय काय चुकलंय आता?
गाडी तोडायची.
आणि तुम्ही तर मला हजार रुपये देतो म्हणले होते.
पैशानीच गाणी सोडायचं होय.
नाही ते ते उगा बंप का असतो विषय, पण आता हे रेग्युलरचा विषय.
हजार ती उक्त्याचा विषय होत ती हजार म्हणलं म्हणजे काय वावर घेता का आमची.
आता पांडा मा तर काय चुकलं आता आपल्या आपल्यातच जर शेतकरी असे करायला लागले अहो काय.
नाही नाही नाही, नाही, आमचं चुकलं, तुम्ही जख मारली काहीतरी.
अरे नाही बाबा राव, मी कायला झक मारू, मी शेतकरी का नाही?
तुमचं काम बरं थांबलंय, तुम्ही मागाशी लय काय बरं होता.
अरे माझं मी थांबवलं तुमच्या करता,
हा मोठा समाजसेवक.
ह्यो ना ना आतल्या गाठी जायला टाकायच्या मागा.
जाऊ दे, याला हाणलं पाहिजे म्हाताऱ्याला. या मला ना मला पूर्ण संशय आहे.
ह्यांना हाताने नाही आणलं पाहिजे, हाताने ह्यांना बांबू काढा.
आणि या बायांना मी तर म्हणतो माय बा
मी तर म्हणलो ना
आणि मग करा काम तुम्ही.
करा काम. म्हणजे म्हणजे बाया आधी येत होत्या, तुम्ही काय म्हणला
हा करा मग. माझ्याकडे अठरा बाया आहेत, मला हाणायचा प्रयत्न केला, अठरा बाया तुटून आणतात तुम्हाला.
अठरा बाया, अठरा बाया
हा गँगच आहे माझ्याकडे. अय उठ रे उठ, नुसता बाग.
काठी घेऊन
हा गिर तू टॉक इकडून बघ फक्त तू.
काय म्हणणे, काय काय म्हणणं काय मग आज धरून बघतोय.
माय काय बो चुकलंय, मा काय चुकलं मला काय
हा काय
शेतकऱ्याचं काय शेती विकत घ्यायची काय?
तिकडे तू तुपलं बघ ना काय असं नाही, मला नाही थांबायचं.
काय ओय थांब, काय बस खाली बस.
माझं काय म्हणणं नाही, मी कामाला निघले.
दोनशे रुपये रोज दे, फिल्टरचं पाणी पिते ना, काय करते ते करते थोबाड घेऊन.
माझं काय म्हणणं नाही, हिचं म्हणणं आहे.
मारिता का आम्हाला शेतकऱ्याला? मारिता का? मारिता का?
तुम्ही शेतकरी, आम्ही
पैसे वाढ. ए बोल नको, रोजाने जाती ना
होय हे शेतकऱ्यांची नाही राहिली की त्यांचं नाही काय. तू तीनशे रुपये रोज देतो, काम करून घे आणि
शेतकरी नाही. तीनशे नाही अडीचशे रुपयाने यायचं आज. नाही काय म्हणली?
होतच नाही, येणारच नाही, नाही येत.
नाही येत का? नाही येत का?
काय करायचं हे असं
नाही
ए
धमक्या द्यायचं
हे असं घालीन
बाबा ते
नाही तर
तोंडात.
लागेल परत दवाखाना करावा लागेल.
हे काय
नानाच्या नादी लागतं ना आम्हाला सांगतोय.
जा बाबा ती बाय आणि तुम्ही आपल्या तर डोक्यावरून गेले.
हा
बरं जाऊ दे, आपण तेवढे घेतलेले नाही तेवढ्यात काम
नाही मला यायचं. हे याचा एवढं एवढं हे
हे बाकीच्या बाया घेऊन यायच्या नाही तर ना संध्याकाळी
हा मी
एवढं टाईट आहे काय? हा हा नाही
काय ठीक आहे. एकदा अरे काय ती तलावाने वाघ आता. एकदा म्हणता सातशे दे, एकदा म्हणता आठशे दे. ते नाना गेला तिकडे पळून.
तर
बर मी येते.
तुम्हाला का तुम्हाला यायचं असलं तर या, नाही तर येऊ नका. पण असं करीत नका जाऊ, कळलं का? शेतकरी तुमच्यावर अवलंबून आहे.
बर ठीक आहे, मी येते बाया घेऊन
शेतकरी तुम्हाला लाज आहे का थोडीफार? शेतकरी कोणावर अवलंबून आहे? मजुरावर अवलंबून आहे. आणि यांनी पैसे दिला म्हणून लगेच तिकडे जायचं. प्रत्येक माणूस शेतकरी असं नका करू, थोडी इमानदारी धरा. का खेळ लावला तुम्ही?
ठीक आहे चालतं, येतो आम्ही.
येतो आम्ही, जा तुम्ही पुढे.
गाडी उभी आहे, यायचं असलं या, नाही तर काही करा.
नाही नाही येतो, जा तुम्ही, जा. आलो आम्ही. ते बोलवते बायांना फोन करून चल.
हा येतील त्या बाया आलेल्या आहेत.